नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांची नेमकी कर्तव्ये काय आहेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा सेविका आणि मदतनीस ताईंना त्यांची कर्तव्ये पूर्णपणे माहीत नसतात. काही सेविका ताईंना वाटतं की माझं काम फक्त मुलांना शिकवणं आणि रजिस्टर नोंदी पूर्ण करणं आहे, तर मदतनीस ताईंना वाटतं की माझं काम फक्त पोषण आहार तयार करणं आहे. पण या व्यतिरिक्तही शासनाने अनेक जबाबदाऱ्या अंगणवाडी मदतनीस ताई आणि सेविकाताई दोघींनाही वाटून दिलेल्या आहेत. चला तर मग आज आपण कोणाची कर्तव्ये नेमकी काय आहेत ते जाणून घेऊया. बहिणींनो, हा व्हिडिओ खूप कमी मिनिटांचा मी बनवणार आहे. कल्पना करा, तुमच्या घरात दोन भाज्या आहेत, एक वांग्याची भाजी आणि दुसरी भेंडीची भाजी, आणि तुम्हाला कोणतीही एक भाजी करायला सांगितली तर तुम्ही काय कराल? एक तर वांग्याची भाजी कराल किंवा भेंडीची भाजी कराल, दोन्ही मिक्स तर करणार नाही. अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला दोघींपैकी एकाची कर्तव्ये सांगतो, म्हणजे दुसरीची उरलेली सगळी कर्तव्ये आपोआप दुसऱ्या ताईची राहतील. आपण सुरुवातीला मदतनीस ताईंची कर्तव्ये अतिशय व्यवस्थितपणे समजून घेऊया आणि उरलेली जी सगळी कर्तव्ये असतील ती मग अंगणवाडी सेविकाताईंची राहतील. चला या जाणून घेऊया. अंगणवाडी मदतनीस ताईंची कर्तव्ये. अंगणवाडी मदतनीस ताईंनो, तुम्हाला दररोज अंगणवाडी उघडायची आहे आणि साधारणपणे इतर अंगणवाडीच्या वेळेच्या अर्ध्या तासापूर्वी तुम्हाला अंगणवाडीमध्ये यावं लागतं. अंगणवाडीत आल्यानंतर स्वच्छता करणं आणि संपूर्ण परिसर नीटनेटका दिसावा यासाठी प्रयत्न करणं हे तुमचं पहिलं काम आहे. दुसरं काम म्हणजे मुलांसाठी सुंदर असा पोषण आहार तयार करणं. पोषण आहार तयार करण्यापूर्वी आणि तयार केल्यानंतर ज्या ठिकाणी पोषण आहार तयार केला जातो त्या जागेची स्वच्छता करणं महत्त्वाचं आहे. हा पोषण आहार तयार झाल्यावर तुम्ही तो मुलांना सुंदर पद्धतीने भरवायचा आहे. हे करत असतानाच तुमच्यावर आणखी एक जबाबदारी आहे. आपली अंगणवाडी सेविकाताई अंगणवाडीतील मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण देत असते. हे शिक्षण देत असताना तुम्हाला मुलांवर लक्ष ठेवायचं आहे. मुलं व्यवस्थित लक्ष देत आहेत की नाही, अंगणवाडी सेविकाताई जे शिकवत आहेत त्यात त्यांचं पूर्ण लक्ष आहे की नाही, ती गोष्टी शिकतात की नाही, मुलांचं अवधान दुसरीकडे काही विचलित होत आहे का, हे तुम्हाला बघायचं आहे. जर समजा बाह्य कुठल्याही घटकांमुळे विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये किंवा अंगणवाडी सेविका शिकवत आहेत त्यात अडचण येत असेल तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवायला पाहिजे असं शासनाचं म्हणणं आहे. मला या ठिकाणी थोडी शंका वाटते की याच वेळेला आपली सेविकाताई मुलांना शिकवत असते, त्याच वेळेला मदतनीसताई पोषण आहार तयार करत असतात, त्यामुळे हे करणं थोडं कठीण असू शकतं. या संदर्भामध्ये शासनाने काहीतरी सूचना द्यायला पाहिजे. हे झाल्यानंतर अंगणवाडी सेविकाताईला जी काही माहिती गावामधून पाहिजे असते, मग ती स्तनदा मातांची असेल, गर्भवती मातांची असेल, लहान मुलांची असेल, पालकांची असेल किंवा कशाच्याही संदर्भातली माहिती असेल, खरं पाहिलं तर ती माहिती तुम्हाला घरी जाऊन अंगणवाडी सेविकाताईंना आणून द्यावी लागते. 100% आधार व्हेरिफिकेशन होणं, 100% आधार व्हेरिफिकेशनच्या नोंदणी संदर्भात जे विविध उपक्रम तुम्हाला दिले जातात, मग त्यामध्ये लसीकरण असेल, स्तनदा माता, गर्भवती माता यांना आहार वाटपाच्या संदर्भात जी कामं असतील, गृहभेटी असतील, त्या तुम्हाला स्वतः करायच्या आहेत. आणि हे सगळं करत असताना जर समजा एखादा लोकसहभागाचा कार्यक्रम असला, म्हणजे शासनाने सांगितलं की अमुक एक कार्यक्रम आहे आणि त्यात गावातील लोकांचा जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे, तर अशा परिस्थितीमध्ये त्या सगळ्या लोकांना घरोघरी जाऊन अंगणवाडीमध्ये बोलवून आणण्याची जबाबदारीसुद्धा तुमची आहे.
बघा, अनेक सेविकाताईंना असं वाटतं की मदतनीस ताईंना या कामांव्यतिरिक्तही इतर काही आपली त्यांच्यावर जी कामं आहेत ती द्यावीत. परंतु बहिणींनो, लक्षात घ्या, सेविकाताईंना मिळणारं मानधन हे निश्चितच मदतनीस ताईपेक्षा जास्त आहे. त्यामुळं माझी सगळ्या सेविकाताईंना विनंती असेल की तुम्ही नियमाव्यतिरिक्त कामं निश्चितच मदतनीस ताईंना सांगणार नाहीत. आणि मदतनीस ताईंना सुद्धा विनंती आहे की अंगणवाडी सेविकाताईंना सुद्धा खूप जास्त कामं असतात. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटलं की नाही हो, मी एखाद्या पर्टिक्युलर कामामध्ये माझ्या सेविकेताईची मदत करू शकते, तर तुम्ही निश्चित करत चला. कारण ज्या ज्या वेळेला अंगणवाडी सेविकाताई अंगणवाडीमध्ये उपस्थित नसते, अशा वेळेला अंगणवाडी मदतनीस ताईला अंगणवाडी सेविकेची सगळी कर्तव्ये पार पाडावी लागतात. उदाहरणार्थ, जर समजा सोमवार मंगळवार या दोन दिवशी अंगणवाडी सेविकाताईंची तब्येत खूपच खराब आहे आणि त्या अशा परिस्थितीत आहेत की त्यांना अंगणवाडीमध्ये आता येणं शक्यच नाही, तर मला सांगा बरं, जर त्यांची प्रकृती ठीक नसेल किंवा अन्य एखाद्या कुठल्याही कारणामुळे मदतनीस ताईंवर सगळी जबाबदारी आली, तर मदतनीस ताईला सगळी कामं करावी लागणार नाहीत का? करावीच लागतील. आणि अशाच पद्धतीने जर समजा एखाद्या वेळेला मदतनीस ताई जर गैरहजर असली, तर तुमचीही कामं अंगणवाडी सेविका ताईला करावी लागतात. म्हणून माझी सगळ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंना विनंती आहे की बघा, शासन तुम्हालाही पगार देतंय, थोडा कमी देतंय. मला माहिती आहे की तुमच्या कामाचा मोबदला तुम्हाला व्यवस्थित मिळत नाही, परंतु जर आयुष्यभर सोबतच राहायचं आहे आणि मदतनीस ताईंना कधी बदली मिळणारच नाहीये, तर मग आपण उगाच खटाटोप का करायचा, का वाद निर्माण करायचा, का भांडणं करायची? तर एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. बस एकमेकांना सहाय्य करत जायचं, त्यांची दुःख तुम्ही जाणून घ्यायची आणि तुमचं दुःख ते जाणून घेतात. बस छानपैकी आनंदित राहायचं. नाहीतर अनेक ठिकाणी मी बघतो, सेविकांचा 5,000नी पगार वाढवला, काम तर काहीच नसतं त्यांना, आणि आम्हाला 2,000 रुपये वाढवून दिली. मी कमेंटमध्ये सुद्धा वाचतो, यांना तर काम काहीच नसतं आणि पगार बघा किती आहे. आम्हाला इतकी सगळी कामं करावी लागतात आणि आम्हाला पगार काहीच नाही. तुम्ही त्यांच्या पगारावर बोट दिल्यापेक्षा मला असं वाटतं की शासनासोबत अधिक चांगला लढा दिला पाहिजे. आणि माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ह्या मनाने खूप निर्मळ आहेत, खूप प्रेमळ आहेत, खूप समजूतदार आहेत. अगदी लहान लहान मुलांना स्वतःच्या मुलांसारखं वाढवणारी, जोपासणारी ती माय आहे. आणि म्हणून सगळ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी जर एकमेकांच्या भावना समजून घेऊन जर काम केलं, तर मला असं वाटतं की कोणत्याही अंगणवाडीमध्ये वाद उद्भवणार नाही. आणि माझा तुमच्या सर्वांवर पूर्ण विश्वास आहे की आता तर आपल्याला केंद्र शासनाने दिलेल्या नवीन नवीन शैक्षणिक धोरणानुसार नवीन शैक्षणिक मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवायचे आहेत, विकसित करायचे आहेत आणि त्याचा डेटा हा शासनाला द्यायचा आहे. म्हणून सेविकाताई आणि मदतनीसताई दोघींची सुद्धा खूप महत्त्वाची जबाबदारी आहे बरं का. आणि म्हणून दोघींनी सुद्धा चांगलं काम करा, एकमेकांच्या अडचणी समजून घ्या, एकमेकांवर रागवू नका आणि दोघी एकमेकांच्या सहाय्याने आपली अंगणवाडी अतिशय चांगली कशी होईल, आपल्या अंगणवाडीची पटसंख्या कशी वाढेल, आपली अंगणवाडी आपल्या केंद्रामध्ये सर्वात आगळीवेगळी कशी दिसेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. काही अडचण असेल तर विचाराच, नाहीतर मग आपला कमेंट बॉक्स ओपन आहेच तुमच्यासाठी. मी जे बोललो ते तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमच्या अमूल्य प्रतिक्रिया ह्या आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. तो म्हणून काळजी.
अंगणवाडीचे बिल हे केवळ मुलांच्या संख्येवर अवलंबून नसते, तर त्यात अनेक घटकांचा समावेश असतो. त्यामुळे 120 मुलांसाठी वर्षाला नेमके किती बिल येईल हे निश्चित सांगणे कठीण आहे. मात्र काही प्रमुख घटक आणि अंदाजे खर्च खालीलप्रमाणे दिले आहेत. मुख्य खर्चाचे घटक. 1. पूरक पोषण आहार, सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम, SNP. मुलांसाठी 6 महिने ते 6 वर्षे साधारणपणे प्रति मूल प्रतिदिन 8 रुपयेपर्यंत खर्च येतो. हा दर 300 दिवसांसाठी असतो, कारण अंगणवाडी 300 दिवस कार्यरत असते. तीव्र कुपोषित मुलांसाठी प्रतिमूल प्रतिदिन 12 रुपयेपर्यंत खर्च येतो. या खर्चात केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचा वाटा असतो, सामान्यतः 60 ते 40. यानुसार 120 मुलांसाठी अंदाजित पोषण आहाराचा खर्च फक्त मुलांसाठी 120 टेक्स्ट मुले टाइम्स 8 रुपये टेक्स्ट दिवस टाइम्स 300 टेक्स्ट दिवस बरोबर 2,88,000 रुपये. हे फक्त मुलांसाठीचे पोषण आहाराचे अंदाजे बिल आहे. यात गर्भवती स्तनदा मातांचा खर्च समाविष्ट नाही. 2. सेविका आणि मदतनीस यांचे मानधन. यांचे मानधन निश्चित असते आणि ते केंद्र आणि राज्य सरकार यांच्या वाट्याने दिले जाते. हे मानधन मुलांच्या संख्येनुसार बदलत नाही. उदा. महाराष्ट्रात मदतनीस ताईंना मिळणारे मानधन साधारणतः 5,500 रुपये वजा 6,000च्या आसपास आणि सेविका ताईंना 9,000 रुपये वजा 10,000च्या आसपास असते. यात राज्य सरकारकडून मिळणारा अतिरिक्त मोबदलाही समाविष्ट असतो. 3. इतर खर्च आणि सुविधा. औषध किट, मेडिसिन किट, प्रति अंगणवाडी 1,500 रुपये प्रतिवर्ष. पूर्व प्राथमिक शिक्षण kit, pre school kit, ECCE, दर 5 वर्षांनी 3,000 रुपये आणि त्यानंतर 4 वर्षांसाठी प्रतिवर्ष 1,000 रुपये. प्रशासकीय खर्च, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस, प्रति अंगणवाडी 2,000 रुपये प्रतिवर्ष. IEC माहिती, शिक्षण आणि संवाद खर्च, प्रति अंगणवाडी 1,000 रुपये प्रतिवर्ष. भाडे, अंगणवाडी इमारत भाड्याची असल्यास ग्रामीण आदिवासी भागात 2,000 रुपये प्रति महिना, शहरी भागात 6,000 रुपये प्रति महिना, महानगरात 8,000 रुपये प्रति महिना. इमारतीची देखभाल, शासकीय इमारत असल्यास प्रति अंगणवाडी 3,000 रुपये प्रतिवर्ष. उपकरणे, फर्निचर, दर 5 वर्षांनी प्रति अंगणवाडी 10,000 रुपये. यात पाणी फिल्टर, फर्निचर इत्यादी समाविष्ट. पोषण वाटिका. पोषण वाटिका, प्रति पोषण वाटिका 10,000 रुपये. पाणी शुद्धीकरण यंत्र, RO machine, प्रति युनिट 10,000 रुपये. इतर उपकरणे, LED screen, WiFi, pen drive काही विशिष्ट अंगणवाड्यांसाठी अतिरिक्त निधी असतो. लक्षात घेण्यासारख्या गोष्टी. राज्यानुसार फरक. प्रत्येक राज्याच्या धोरणानुसार आणि निधी वाटपानुसार हे आकडे थोडे बदलू शकतात. महाराष्ट्र शासनाचे स्वतःचे काही अतिरिक्त उपक्रम आणि प्रोत्साहन अनुदान, इन्सेंटिव्ह ग्रँट्स असतात, जे अंगणवाडीच्या कामगिरीवर आधारित असतात. लाभार्थींची संख्या. फक्त 6 महिने ते 6 वर्षांपर्यंतची मुलेच नव्हे, तर गर्भवती माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुली काही ठिकाणी यांनाही पोषण आहाराचा लाभ मिळतो. त्यामुळे एकूण पोषण आहाराचा खर्च वाढतो. उपलब्ध निधीचा वापर. बऱ्याच वेळा मंत्रालयाला वाटप केलेला निधी पूर्णपणे वापरला जात नाही असेही दिसून येते. केंद्र आणि राज्य सरकारचा वाटा. बहुतेक योजनांमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यात निधीची वाटणी होते. थोडक्यात, केवळ 120 मुलांच्या संख्येवरून अंगणवाडीचे बिल काढणे शक्य नाही, कारण त्यात सेविका, मदतनीस यांचे मानधन, पोषण आहाराचा खर्च, अंगणवाडी चालवण्यासाठी लागणारा प्रशासकीय खर्च आणि इतर अनुषंगिक खर्च असे अनेक घटक समाविष्ट असतात. तसेच यातील अनेक खर्च प्रति अंगणवाडी निश्चित असतात, मुलांच्या संख्येवर अवलंबून नसतात. तरीही तुम्हाला एक अंदाजित आकडेवारी हवी असल्यास पोषण आहाराच्या खर्चावर अधिक लक्ष केंद्रित करून तसेच सेविका मदतनीस यांच्या मानधनाचा समावेश करून एक मोठा आकडा काढता येईल. पण हे केवळ काही घटकांवर आधारित असेल.